तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत किल्ले sinhgad. तर हा किल्ला पुण्याच्या नैऋत्याला साधारणतः 25 किलोमीटर अंतरावर आणि समुद्रसपाटीपासून 4400 फूट उंचीवर वसलेला हा sinhgad किल्ला आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा किल्ला आहे. या किल्ल्यावरून स्वच्छ वातावरण असताना पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. sinhgad या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा असे होते. कौंडिन्य ऋषी यांनी येथे तपश्चर्या केली म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. इसवी सन 1360मध्ये दिल्लीचा सुलतान मोहम्मद तुघलकाने दक्षिण स्वारी केली. त्यावेळी दख्खनच्या भागात कोळी राजांचे वर्चस्व होते. पूर्वी हा किल्ला आदिलशाही राजवटीत होता. दादोजी कोंडदेव आदिलशहाकडून सुभेदार म्हणून नेमले गेले होते. पुढे इसवी सन 1647मध्ये त्यांनी गडावर आपले लष्करी केंद्र बनवले.
तर मित्रांनो, सध्या आपण आहे आता सिंहगडावर. हा पुणे दरवाजा आहे. इथं 2-3 दिवसापूर्वी विश्व हिंदू परिषद थ्रू काहीतरी कार्यक्रम झालेला आहे आणि इथून आपण आत जाणार आहोत या साईडने. हा पुणे दरवाजाचा वरचा बुरुज आहे. इथून आता आपण आत जाणार आहोत आणि किल्ला एक्सप्लोर करणार आहे. खूप सुंदर निसर्गाचं वातावरण झालेलं आहे आणि खूप सुंदर सुंदर व्ह्यूज पाहायला मिळतात आहे.
पुढे इसवी सन 1649मध्ये शहाजी राजांच्या सुटकेसाठी shivaji महाराजांनी हा किल्ला आदिलशहाला परत केला. सिंहगडाचे मूळ नाव कोंढाणा होते आणि छत्रपती shivaji महाराजांच्या काळात त्यांचे विश्वासू सरदार आणि बालमित्र tanhaji मालुसरे यांनी त्यांच्या मावळ्यांना घेऊन हा किल्ला जिंकायसाठी या किल्ल्यावर चढाई केली. या लढाईत तानाजींना वीरमरण आले.
ही घोड्याची पागा आहे. इथं गुफेसारखंच एक स्वरूप इथं दिलेलं आहे. आज 26 जून आहे. पावसाळ्याची नुकतंच सुरुवात झालेली आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आणि सुंदर निसर्गरम्य व्ह्यूज पाहायला मिळतात. हे खूप सारं धुकं पाहायला मिळतं आहे. जणू काही आपण स्वर्गातच आलो आहे अशी ही एक फिलिंग आहे.
शिवाजी महाराजांना गड जिंकल्याचा आनंद होता, पण tanhaji यांचं वीरमरण झाले अशी माहिती कळताच महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. माघ वद्य नवमी दिनांक 4 फेब्रुवारी 1670च्या रात्री हे युद्ध झाले होते. गडावरील काही पाहण्याचे ठिकाणे, त्याच्यात उदाहरणार्थ दारूचे कोठार, टिळक बंगला, कोंढाणेश्वर मंदिर, श्री अमृतेश्वर भैरव मंदिर, देवटाके, कल्याण दरवाजा, उदयभानाचे स्मारक, झुंजार बुरुज, द्रोणागिरीचा कडा म्हणजेच tanhaji कडा, राजाराम महाराजचे स्मारक, सुभेदार तानाजींचे स्मारक. नरवीर सुभेदार tanhaji काळोजी मालुसरे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील एक सुभेदार म्हणून काम केले.
हे गडावर असणारं एकमेव पाण्याचं टाकं आहे. हे 12ही महिने खूप गार असं स्वच्छ पाणी आपल्याला प्यायला देतं. आणि इथं एक मंदिर आहे छोटंसं. जेव्हा केव्हा तुम्ही सिंहगडाला भेट द्याल तेव्हा या पाण्याच्या टाक्याकडे नक्की या. इथं गार मस्त पाणी प्यायला तुम्हाला मिळेल.
या लढाईबद्दल अनेकशे पुस्तक लेखकांनी लिहिलेले आहेत. त्यातील काही पुस्तकांची यादी मी तुम्हाला देतो, ते आवर्जून तुम्ही वाचायला हवी. त्यातील एक पुस्तक म्हणजे दुर्ग sinhgad, आनंद पाळंदे. त्यानंतर गड आला पण सिंह गेला, ह. ना. आपटे. नरवीर tanhaji Malusare, बालसाहित्य पंडित कृष्णकांत नाईक. tanhaji अमरचित्रकथा, मराठ्यांचे धारातीर्थे, प्रवीण भोसले, नर्सिंग पब्लिकेशन्स. राजा शिवछत्रपती, बोम पुरंदरे. sinhgad, पुरंदरे प्रकाशन. sinhgad, प्र. के. घाणेकर. असे अनेक पुस्तकं या गडाविषयी आणि या ऐतिहासिक लढाईविषयी अनेक लेखकांनी लिहिलेले आहेत. हे पुस्तकेसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि वाचू शकता. या लढाईवर अनेक पिक्चर बनले आहे. मराठी चित्रसृष्टीत या सिंहगडावर आणि या युद्धावर एक चित्रपट बनलेला आहे, त्याचं नाव आहे सुभेदार. आपली बॉलिवूड जी इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये एक मूवी बनलेला, त्याचं नाव आहे tanhaji. पुरंदराच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले होते. त्यातील एक प्रमुख किल्ला हा कोंढाणा होता. आग्र्यावरून सुटका झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांकडे गेलेले किल्ले परत मिळवण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांच्या राज्याची राजधानी राजगड खूप जवळ असलेला हा किल्ला आहे. तसेच या ठिकाणावरून सर्व पुणे परिसरावर चांगलेच नियंत्रण मिळवता येत होते. म्हणून मुघलांनी या किल्ल्यावर जास्त शिबंदी व सैन्य तैनात केले होते.
मित्रांनो, हा कल्याण दरवाजा आहे.
या किल्ल्याचे नेतृत्व राजपूतांकडे देण्यात आले होते. त्यांचा सरदार उदयभान राठोड हा मोगल सरदार किल्लेदार होता. शिवाजी महाराजांना सुद्धा राजगडाच्या इतक्या जवळ मुघल अस्तित्व नको होते, म्हणून हा किल्ला परत घेणे अत्यंत गरजेचे होते.
मित्रांनो, ही कल्याण दरवाजे मार्गे येणारी वाट आहे आणि इथं एक छोटंसं गाव आहे कल्याण दरवाजाच्या इकडच्या साईडला आणि हा समोरचा परिसर आहे. तिथं सिंहगडाची पार्किंग आहे आणि इथं ते टावर आहे. हा गोमुखी शैलीने बांधलेला दरवाजा आहे की शत्रू जेव्हा केव्हा येईल तेव्हा तो डायरेक्ट असा येऊ शकणार नाही, त्यामुळं.
कल्याण दरवाजा पाहिल्यानंतर आम्ही पुढे निघालो tanhaji कडा आणि कलावंतीन बुरुज पाहण्यासाठी. तर धुक्यांनी दाट गजबजलेलं वातावरण होतं आणि खूप सुंदर वातावरण असल्यामुळं किल्ला पाहण्यात आणखीनच आनंद येत होता. किल्ल्यावरून पुणे शहराला पाणी पुरवणारं धरण म्हणजे खडकवासला ते सुद्धा स्पष्टपणे दिसतं. स्पष्ट वातावरणात जर तुम्ही सिंहगडाला भेट द्याल तर नक्कीच तुम्हाला किल्ला खूप सुंदरपणे एक्सप्लोअर करता येईल आणि पाहता येईल. त्यानंतर आम्ही पुढे गेलो राजाराम महाराजच्या समाधीकडे. राजाराम महाराजांचा मृत्यू याच गडावर झाला होता.
हे लोकमान्य टिळकांचं उन्हाळ्यात राहण्यासाठी घर होतं. जवळपास किल्ला पाहिल्यानंतर आम्ही सर्वात लास्टला गेलो ते म्हणजे tanhaji मालुसरेंचं स्मारक. तर इथं एक देखावा आहे, त्याच्यात छत्रपती shivaji maharaj, आऊसाहेब आणि tanhaji मालुसरेंचा राजगडावरील संवाद आहे. शिवरायांच्या अशा शूर मावळ्याला माझा मानाचा मुजरा. आणि हा व्हिडिओ आपण आता इथं संपवत आहोत. छत्रपती shivaji maharaj की जय.